मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, EPS पेन्शन धारकांसाठी आजची मोठी अपडेट. सरकारने लोकसभेत दिलं उत्तर, किमान पेन्शन 1000 रुपयावरून 7500 रुपये होणार का? जाणून घ्या या प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, किमान पेन्शनमध्ये मोठी वाढ, 1000 रुपयावरून थेट 7500 होण्याच्या प्रतीक्षेत असलेल्या देशभरातील कोट्यावधी EPS 95 पेन्शनधारकांसाठी धक्कादायक बातमी आहे. केंद्र सरकारने लोकसभेत दिलेल्या एका ताज्या उत्तरातून स्पष्ट झाले आहे की सध्या पेन्शन वाढवण्याबाबत कोणताही मोठा निर्णय घेणे त्वरित शक्य नाही. सरकारने पहिल्यांदाच EPS फंडाची नेमकी आर्थिक स्थिती काय आहे हे स्पष्ट केले आहे. त्यामुळे पेन्शन वाढवण्याची मागणी सध्या पूर्ण होणार नाही हे स्पष्ट झाले आहे. किमान पेन्शन वाढवण्यासाठीची निधी नाही. मित्रांनो, लोकसभेत विचारलेल्या एका प्रश्नाच्या उत्तरात श्रम आणि रोजगार राज्यमंत्री शोभा करंदलाजे यांनी सांगितले की सरकार सध्या किमान EPS pension वाढवण्याचा कोणताही विचार करत नाहीये. त्यांनी स्पष्ट केले की 2019च्या फंड मूल्यमापनानुसार EPS 95 मध्ये ॲक्रुअल डेफिसिट तूट आहे. याचा अर्थ असा की सध्या हा फंड इतका पुरेसा परतावा देऊ शकत नाही की तो सध्याच्या आणि भविष्यातील पेन्शन दायित्वे पूर्ण करू शकेल. फंडावर वाढत्या मागणीचा ताण का? तर मित्रांनो, EPS 95 ही एक परिभाषित योगदान परिभाषित लाभ योजना आहे. या पेन्शन फंडाला खालील दोन मुख्य स्रोताकडून निधी मिळतो. पहिला आहे नियोक्ता योगदान, यामध्ये 8.33% केंद्र सरकारचे योगदान, 1.16 म्हणजे 15,000 रुपयेपर्यंतच्या वेतन मर्यादेवर. करंदलाजे यांनी सांगितले की फंडातून जमा होणारी रक्कमच पेन्शनच्या वितरणाचा मूळ आधार आहे, परंतु सध्या फंडिंग आणि भविष्यातील देश जबाबदाऱ्या पाहता पेन्शनची रक्कम त्वरित वाढणे शक्य नाही.